तर मित्रांनो आता माझं मत काय माहिती आहे का, तर उदगीरला आला तसं आम्ही जाऊन येऊ म्हणत होतो उदगीरचा किल्ला पाहायला. तर माझं मत असं आहे की आपण उदगीरचा किल्ला पाहावं.
किल्ला आहे बुद्ध विहाराच्या जवळच आहे.
तर मला सांगायचं एवढं विशेष आहे की आपण इकडे आल्यानंतर जसं बुद्धविहारला पाहायला आलो तर तसंच इथे त्याच्या साईडने जायला रस्ता आहे बघा किल्ल्याला, हे पाहू शकता बुद्धविहार. तर अशा प्रकारे आम्ही जात आहे आता उदगीरचा किल्ला पाहायला. चला जाऊया मग तिथे जाऊन थेट आता उदगीरचा किल्ला या ठिकाणी आहे बघा. इथून आता आतमध्ये जायचं आपल्याला किल्ल्याला. हे बघा समोर आहे उदगीरचा किल्ला आपला. अरे होय बोल काय तरी मग. तर बाहेर चांगलं दिसलाले, खूप सुंदर दिसलाले या प्रकारे. इथे पाहू शकता काम चालू आहे थोडंफार अजून. खूप सुंदर असं आहे इथं. काय पार्किंग व्यवस्था पण आहे इथं.
आज तिथं फिरायला आलेले गँग इकडं
तर सर्वजण इकडे येतात.
काही सर्वजण बौद्ध विहार बघून इकडे आलेले आहेत.
आणि विशेष म्हणजे इथे किल्ल्याचं काम चालूच आहे अजून, म्हणजे उत्कृष्ट अजून पाहण्यासाठी आणि नवीन नवीन याच्यामध्ये दिसणार आहे आपल्याला.
तसंच आम्ही पण आलो. काम चालू आहे.
तर या प्रकारे तर भाई हे बघा पाहू शकता खाली खाली दरी खोल आहे हो का, म्हैस आहे खाली. हे किल्ल्याकडे जायचा मार्ग आहे, काम चालू आहे. विशेष म्हणजे भारी आहे. हा मामा काय अबे लय जुनं दार व्हा. कॅमेऱ्याच्या निगराणीत आहो म्हण. कुठं आहे रे कॅमेरा? प्रेक्षक भुईकोट किल्ला आहे का? डेकोरेट
कंडिशन भारी.
मस्त झाले एकदम.
पावसाच्या किल्ल्याची कंडिशन कशी आहे ह्याच्यापेक्षा बरी आहे.
किल्ले आहे ती डायरेक्ट दुसरं बोलायला लाव. असं नसते माय. किल्ले बघायला आला तर किल्ले बघा. हा अरे गोलीगत HQ LQ झलक्यू तिथे झेंडा लावायचं काम करते हो का?
तोंड दाखवा ना सर.
बघा ना तुमचं तो हे इथं
गेला.
हे तोफा आहे का?
काय सांगू
तोफा पाहू शकता मित्रांनो, उदगीर येथील तोफा.
रे काय
चला वरी चला.
ते पायऱ्या.
हा मग असं पायऱ्या चढून वरी चालला लाव असं सांगू का? तर हो का असं म्हणणं आहे की आमच्या भावाचं असं उड्या मारत जायचे म्हण हो का. हो का इथं काय विहीर आहे म्हण हो का.
काय लई डेंजर डेंजर सीन दिसलाले तिथं. हा तू चल म्हणलास, मी चलला. रोग उड्या मारतो आम्ही, माहित नाही का यार. तिकडे जाऊत वरी आधीच, तेव्हा तिथं जाऊत. ते जायचं कसं पण. हो भया तिकडे, हो भया, हो तिकडे आहे का काय बघायला? त्या साईडला पाठीमाग आहे का? हे तर वरी जात आहे त्या फक्त, दुसरीकडे नाही काय अजून पलीकड? नाही मग तिकडे काय बी पलीकडे जायला. उदगीरचा किल्ला, उत्कृष्ट किल्ला. आदित्य भाऊ हो का, इथून असं वरी जायचं बघा आदित्य भया. इथून असं वरी गेलो का हो का, असं पळत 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 जायचं आणि इथं थांबायचं. भाई अरे जरा फास्ट फास्ट चला, दमल्यागत चलू नका लका. अरे कुठून कसं जायचं बुवा आता वरी?
काय इकडं पाय रे, तिकडं आहे.
बाहेर आता सगळीकडे दिसलेले आहेत मला. एवढे मोठे मोठे धोंडे आणत असतील का यार वरी? कसं आणत असतील असले मोठे मोठे धोंडे? हे वाव, काय टेक्चर आहे यार खरंच. हा बाबा बाबा, इथं तर खड्याच बाहेर आहेत भाऊ. हे बघा ऐसा चढणे का आता दमला रे, खतरनाक सीन आहे. हे थांबा तुमचा व्हिडिओ घेतो बघ. या या या, भारी वाटते आहे का असं ॲडव्हेंचर काहीतरी वेगळं जीवनात झालं तर बरं वाटते बघा. हो का, हे काय ह्याला काय म्हणते तुषार? आबा आबा आबा, किल्ले उदयगिरी गिर. मित्रांनो वरी चाललो अजून, खूप वरी आलो आहे अजून, अजून वरी जायचंय. हा बघा असं निसर्ग वातावरण. हा हा चलो चले. अरे वा तोफ, हे तोफ आहेत का आधी भाई पण हे? अरे बापरे, लयच मोठं दिसला बा उदगीर इथून. भाई हो इथून दिसला बौद्धविहार, इथून बौद्धविहार दिसलाले. भूमीवर
अरे मारतो फालतू. ए.
तिथे गेलाच नाही मी आलो खाली. इथे जायचं होतं. आणि तू तुझा घेऊन आलास, तू काय घेऊन आलास? अरे का फालतू आहे रे. आराध्या. वरती खडीचं जरा थोडं थोडं. तर बघा, असं किल्ला आहे बघा.
अरे कहना क्या चाहते हो?
हो का, ही जी आहे का, ही जी आहे, इथून आपले पहिले जे मावळे का इथून असं बघत होते. या ठिकाणातून पहारी केली जात होती बघा. हे बघा असं. तर खूप असा सुंदर असं किल्ला आहे बघ मित्रांनो. मला तर अजून खूप आवडला आहे. अजून खूप काय आहे पाहायसाठी किल्ल्यावरती, हे पाहू शकता तुम्ही. इथे जुनं मस्त कार्यक्रम झालेला आहे.
हा, बंद आहे वाटतं तिकडं.
ये ना, तुला काय आहे? आला होता. हे पाहू शकता तुम्ही, इकडं बी बघा. किती छान असं उत्कृष्ट डिझाईन आहे. डिझाईन नाही, सॉरी, काय म्हणते त्याला?
तो का विशाल तिकडं वरीच आहेत अजून.
तेव्हा विशाल आमचे तिथं आहेत. तेवढ्या लांब विशाल बसलेत आणि तिथून हात केला येतो. चला या आदित्य. हे पायऱ्या आहेत बा सगळीकडे.
हा, पायऱ्याचा स्ट्रक्चर लय छान आहे.
काय म्हणतात पायऱ्या सगळी प्रत्येक जागेवर जायला यायला पायऱ्या आहेत.
तो का इकडे ही पायऱ्या आहेत.
हे सगळ्यात जुनं काम दिसलं होय.
हा, खालून एंट्री द्या गेलता ना सर.
हा, हे सगळ्यात जुनं काम दिसलं इथलं. खतरनाक आहे बघा. सगळं जुनं हे केलेलं आहे मधून आधी. हे दाखवू नको इकडलं साईड आधी.
करायचा.
ये तू लोक ये. हो. आणि दाखवू ना डेकोरेशन कसं, म्हणजे हे किती भारी बनवले स्ट्रक्चर बघ ना, आहे का?
हम्म.
कसलं खतरनाक स्ट्रक्चर आहे. आता तिकडे घेऊन आता इकडे प्रकारे सर्व किल्ला पाहून झाला आहे मित्रांनो. तर आता आम्ही परत जात आहे. Thank you for watching. धन्यवाद.